शेपूची भाजी काही जणांना त्याच्या वासामुळे खायला अजिबात आवडत नाही, तर काही जणांना ही भाजी खाल्ल्यानंतर दिवसभर अशाच ढेकर येत राहतात, त्यामुळे ती खाण्याचे टाळतात. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने ही शेपूची भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला अगदी चविष्ट लागते आणि याचा वेगळा असा वास देखील येत नाही. बनवायला अगदी साधी सोपी असणार ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये पाव वाटी तूर डाळ घेतली आहे आणि यामध्ये एक चमचा चणा डाळ घालावी. आता यामध्ये पाणी ओतून हाताने अशा प्रकारे चोळून ही डाळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यावी. पहा अशा प्रकारे. तर इथे मी अर्धी जुडी शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. यातील पाणी देखील पूर्णपणे निथळून घेतलेले आहे. आता एका कुकरमध्ये ही धुवून घेतलेली तूर डाळ आणि चणा डाळ घालावी. त्याच वाटीने यामध्ये दीड वाटी पाणी ओतावे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल ओतून हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये मुठभर कच्चे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या घालाव्यात. इथे मी हिरवी मिरची मोठ्या आकारात कट करून घेतली आहे. आता बारीक चिरलेली ही शेपूची भाजी देखील यामध्ये घालावी आणि कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्याव्यात. तर आता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील निघून गेलेली आहे. तर झाकण काढून पहा, इथे ही भाजी छान शिजलेली आहे आणि डाळ देखील आपली सत्तर ते ऐंशी टक्के छान अशी शिजलेली आहे. इथे आपल्याला डाळ पूर्णपणे अशी गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायची नाही, तर थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. त्यामुळे इथे आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि पळीने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे हे सर्व साहित्य चांगले मी मिक्स करून घेतलेले आहे. तर आता या भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यावे. त्यामध्ये पाव चमचे मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे देखील छान फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि एक चमचा ओबडधोबड खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आलं लसूणचे वाटण घालायचे आहे. मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे. चमच्याने आलं लसूण व्यवस्थित असे हलवून घ्यावे. याला छान असा सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घालाव्यात आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालावी. कोथिंबीर देखील या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे, त्यामुळेच या भाजीला छान असा स्वाद देखील येतो. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालावे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतर चमच्याने फोडणीमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. नंतर यामध्ये घोटून घेतलेली सर्व डाळ घालावी आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. नंतर यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी गरम पाणी घालावे. इथे पाणी देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता गरम पाणी ओतल्यानंतर पहा अशा प्रकारे पळीने ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. मध्यम ते मोठ्या आचेवर ही भाजी तीन ते चार मिनिट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीचा स्वाद देखील या भाजीमध्ये छान असा उतरतो. अधूनमधून पळीने ढवळत राहावे. पहा अशा प्रकारे ही आपली शेपूची पातळसर भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही जर तुम्हाला ही भाजी आणखी घट्ट हवी असेल तर पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी करू शकता आणि जर तुम्हाला ही भाजी आणखी पातळसर हवी असेल तर इथे तुम्ही पाण्याचे प्रमाण देखील वाढवू शकता. पहा अशा प्रकारे चविष्ट, पौष्टिक आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली शेपूची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.